सामाजिक, धार्मिक व पर्यावरण क्षेत्रात सुरू असलेल्या निस्वार्थ कार्याबद्दल बहुजन भूमी संघटना व दक्ष पोलीस मित्र संघाच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते विजय भालसिंग यांना पुणे येथे आदर्श समाजसेवक पुरस्काराने गौरव करण्यात आला. वानवडी पुणे येथील महात्मा ज्योतिबा फुले सभागृहात झालेल्या सन्मान सोहळ्यात भालसिंग यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील काजी हैदर शेख यांचे 13वे वंशज सोहेल शेख व कोळी नटसम्राट राजेश खर्डे वेसावकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलास पठारे, राष्ट्रीय महिला अध्यक्ष रोहिणीताई भोसले व राष्ट्रीय उपाध्यक्ष रशीद पठाण, राष्ट्रीय वरिष्ठ अध्यक्ष कीर्ती पांडे, राष्ट्रीय युवक अध्यक्ष राहुल पाईकराव, महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष पल्लवी पाटील, कान्होपात्रा तांबारे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सादिक पठाण, राजेश भाऊ, मेजर रवींद्र नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. विजय भालसिंग सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, निसर्ग व पर्यावरण क्षेत्रात गेल्या 2 दशकापासून योगदान देत आहेत. वाकळी येथील असलेले भालसिंग ST बँकेची नोकरी सांभाळून निस्वार्थपणे योगदान देत असून कोणत्याही प्रकारचे शासकीय अनुदान व वर्गणी न घेता स्वखर्चातून सामाजिक कार्य करीत आहे. वृक्षारोपण व संवर्धनासाठी ते सातत्याने कार्य करीत आहे. उन्हाळ्यात पशुपक्ष्यांना जगणे सुसह्य व्हावे म्हणून पाणवठे तयार करून पाणी उपलब्ध करणे, विविध परिसरात पक्ष्यांसाठी झाडांवर धान्य व पाण्याची भांडी बसवणे, सर्वत्र वाढत चाललेल्या सिमेंटच्या जंगलामुळे पशुपक्ष्यांचे अस्तित्व राहण्यासाठी नारळाच्या सालीपासून कृत्रिमरित्या पक्ष्यांसाठी बनवलेली घरटी बसवणे आदी निसर्ग व पर्यावरणपूरक उपक्रम ते सातत्याने राबवित आहे. दरवर्षी आषाढी वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या दिंडीची सेवा करीत आहे. तसेच वाकळी पंचक्रोशीतील विविध प्रश्नांवर आवाज उठवून ते सोडवण्यासाठी शासकीय स्तरावर देखील ते पाठपुरावा करीत आहे. या सामाजिक कार्याची दखल घेऊन भालसिंग यांना आदर्श समाजसेवक पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या कार्याचे कौतुक केले व पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.